नमस्कार आणि आपल्या चॅनलमध्ये स्वागत आहे सर्वांचं. तर आज बनवायचं आहे आपल्याला चिकनचं कालवण. म्हणजे आणि हे काय घरी नाही आणलं, हे वानावळा आला चिकनचा, म्हणजे कोंबडी आणली होती. तर माझ्या मोठ्या भाऊ आणि वहिनी घेऊन आलते. तर त्या दिवशी बारसं होतं ना, तर त्याच भावाच्या नातीचं होतं. तर त्याच्या मुलाने पोल्ट्री टाकलेली, म्हणजे पोल्ट्रीचे कोंबडे पिल्लं हे आणली होती त्यांनी. तर त्याचा माल काल गेला, तर मग त्यांनी सगळ्याला नाही का आमच्या आईला आणि त्यांना सगळ्यांना म्हणजे एक एक कोंबडी दिली ती. तर मग म्हणला तो तुला पण घेऊन येतो. तर आमच्या मावशीने सकाळीच फोन केलता की संध्याकाळच्याला कोंबडी पाठवून देते. तर मग अशी वहिनी भाऊ घेऊन आलता. तर कापून आणली वहिनी मगाशीच, तेव्हाच काढायचा होता व्हिडिओ, पण मला कोंबडी हातात नाही धरू वाटत नाही का, भीती वाटते. आणि त्याला बांधलेली नव्हती, तर म्हणलं सोडली तर पळून जाईल. त्याच्यामुळे तशीच भैयाला लगेच ती आली की लगेच पिशवी भैयाला दिली पाठवून, म्हणलं कापून आण आधी. तर त्याने कापून आणली आणि तुम्हाला दाखवते किती पडले मटण त्याचं.
तर एवढं चिकन पडले. तर भैयाला मी मोजून आणायला लावलं होतं, तर 1600 ग्रॅम भरले आणि चांगली भरली कोंबडी. तर नाही का परत जर आपल्याला काय असेल आणायचं म्हणलं तर मग आपल्याला अंदाज येतो ना एक कोंबडी किती किलो पडते. तर त्याच्यामुळे मोजून आणायला लावलं होतं आणि का चांगलं पडले. तर आता याला स्वच्छ करून घ्यायचं, कारण हे बारीक करून आणले भैयानी, चिरणार नाही पण साफ करून घेणार आहे. आणि मग 3 ते 4 पाण्याने धुवायचं याला. तर याला आता धुवून घेते. तर चिकन चांगलं धुवून घेतलं मी 3-4 पाण्याने स्वच्छ धुवून घेतले. तर आता याला हळद मीठ लावून घ्यायचं आपल्याला, कारण असं हळद मीठ लावलं ना तर चिकनला चांगली चव येते. आणि असं फोडणीत टाकलं तरी चालतं, पण असं टाकलं ना तर एकदम भारी चव येते, कारण चिकनला ते पूर्ण मुरतं त्याच्यामध्ये, तर त्याला छान चव येते चिकनला, आळणी लागत नाही. तर इथं मी हळद टाकून घेतली. आता मीठ टाकते. तर मीठ मला चमच्याने अंदाज नाही कळत, त्याच्यामुळे मी हातानेच टाकत असते मीठ. आणि हात स्वच्छ धुवून घेतलेला आहे मी. तर हाताने मीठ टाकते चांगले, दोन मोठे चमचे हा मीठ टाकला असेल मी. तर हे हातानेच मिक्स करून घ्यायचं, कारण हाताने मिक्स केल्यानंतर चांगलं कोट होतं त्याला, म्हणजे चांगलं व्यवस्थित लागतं हळद मीठ, असं नाही का व्यवस्थित आपल्याला खाली वरती करायला येतं असं. आणि चमच्याने करायचं म्हणलं की एवढं काही मिक्स होत नाही, तर मी हाताने करून घेते आता. आणि याला आपल्याला मीठ मसाला मीठ हळद लावून ठेवलं ना, मग हे झाकून ठेवायचं मसालाही चिरूस तर. तर मी कांदा टोमॅटो हे चिरेपर्यंत हळद मीठ चांगलं मुरले त्याला. तर हे याच्यात मी अद्रक लसूण आणि हिरवी मिरचीची पेस्ट करून घेतली होती. तर आता शिजायला टाकते. तर तेल तापले आपलं चांगलं. तर याच्यात पहिला आपल्याला कांदा टाकायचा. तर मी कांदा घेते टाकून. कांदा चांगला लाल होईपर्यंत भाजून घ्यायचा आणि मग टोमॅटो टाकायचा. तर कांदा चांगला झालाय, तर टोमॅटो टाकते. तर याच्यात हळदी काही टाकायचं नाही, कारण मी आधीच चिकनला हळद मीठ लावून ठेवलेले. तर टोमॅटो पण चांगला मिक्स करून घ्यायचा आणि थोडा टोमॅटो असा मऊ झाला ना, नंतर आपल्याला ते अद्रक लसणाची पेस्ट टाकायची. तर टोमॅटो चांगला हे झाला, मऊ झाला आहे. तर मी अद्रक लसूण आणि कोथिंबीरीची पेस्ट बनवलेली टाकते. ते पण चांगले मिक्स करून घ्यायची. तर चांगले मिक्स झाले. तर आता चिकन टाकून घेते मी. तर चिकनला पण पाणी सुटलेलं आहे हळदी मिठाचं, ते तसंच टाकायचं, कारण आपण याला परतून घेणार आहे चांगलं. आणि अगोदर चिकन मी निथळून घेतलं होतं चांगलं, त्याच्यात पाणी नव्हतं, पण हळद मिठाचं पाणी सुटले त्याला परत. तर हे चांगलं मोठ्या गॅसवरती परतून घ्यायचं. चांगले 5-6 मिनटं तरी परतू परतू घ्यायचं त्याच्यावर. तर चांगलं चिकन परतून झालं आहे आपलं. तर आता याला झाकण लावून घ्यायचं आणि 3 ते 4 शिट्ट्या करायच्या. मोठ्या गॅसवरतीच मी 4 शिट्ट्या करणार आहे याच्या. शिट्ट्या होत्या तोपर्यंत साहित्य काढून घेते वाटणाचं. तर वाटणाचं साहित्य काढून घेतलं मी. तर इथं कांदा, खोबरं, अद्रक आणि लसूण घेतलं आणि हे भाजून घ्यायचं आपल्याला. कुकरच्या 3 शिट्ट्या झालेल्या, एक शिट्टी राहिली होती. तर मी दाखवत होते तोपर्यंत नाही का सामान घेतलेलं.
तर कुकरची आपली चौथी शिट्टी व्हायला लागली. तर शिट्टी झाली, आपलं चिकन शिजलेलं आहे. तर मी वाफ काही बाहेर नाही काढली, तसंच ठेवलं. आणि पलीकडं पाणी पण तापायला ठेवलं चिकनमध्ये ओतायला. तर इकडं अलीकडं तवा ठेवला गरम करायला. तर तवा तापला, आपलं तेल टाकायचं त्याच्यावर आणि हे आपल्याला कांदा खोबरं हे ते भाजून घ्यायचं आहे. तर पहिला कांदाच घ्यायचा भाजून. तर मी आता कांदा घेते टाकून त्याच्यात. कांदा एकदम लालसर भाजायचा आपल्याला, जसं चुलीत टाकल्यावर ते कसं भाजतो तशा पद्धतीने भाजायचा. तर पहिलं असं चुलीतच भाजायला टाकायचा आम्ही कांदा आहे नाही का, असं फोडायचा आणि टाकायचा. पहिलं चुलीवरच स्वयंपाक करायचं. तर आता चूल काय राहिली नाही, म्हणजे कधीतरी करायचं म्हणलं तर करतो, पण असं आता सगळीकडं बाहेर कोबा फरशा हे झालेले, त्याच्यामुळं असं चूल मांडल्याखाली गरम होतं ना, तापतं. तर कांदा आपला लाल भडक झालेला आहे, चांगला लाल भाजला आहे खरपूस. तर आता त्याच्यात खोबरं अद्रक लसूण टाकायचं आणि ते असं एकदम धूर निघेपर्यंत भाजायचं. करपू नाही द्यायचं, पण असं धूर निघतो, स्मोकी फ्लेवर येतो चांगला त्या मसाल्याला, असं चुलीवर बनवल्यासारखं. तर मी मोठ्या गॅसवरच त्याला भाजते. तर कसं धूर निघतोय चांगला. तर तिकडं पाणी पण तापले चिकनमध्ये टाकण्यासाठी, तर ते गॅस बंद केला मी आणि इकडचा पण गॅस बंद करते, कारण हे चांगलं भाजलेलं आहे. तर काढून घेते, कारण याला थंड झाल्यावर आपल्याला मिक्सरला लावायचे. तर हे चांगलं भाजले बघा, करपलेलं नाही काय नाही, फक्त कांदा जास्त भाजून घेतला आहे मी. तर याच्यात थोडंसं आणखीन तेल टाकते आणि याच्यात आपल्याला कालवणाला लावण्यासाठी बाजरीचं पीठ भाजणार आहे मी. कधी फुटाणे लावते, कधी बाजरीचं पीठ लावते, असं नाही का. तर बाजरीचं पीठ आहे ना एकदम भारी भाजायचं, खमंग भाजायचं, खमंग वास येतो त्याचा, तोपर्यंत भाजायचं. तर मी मोठा कमी गॅस करत करत भाजणार आहे याला. तर असा वास येईपर्यंत भाजायचं. आणि असं लहान मुलांना बाजरीच्या पिठाचं पेज पण चांगली होती नाही का, असं तुपामध्ये भाजायचं आणि थोडीशी साखर टाकून पातळ बनवायचं त्याला, एकदम भारी लागतं, पौष्टिक आहे ते. तर मी चांगलं पीठ भाजून घेते लाल होईपर्यंत. गॅस कमी मोठा असं करत करत, बारीक मोठा करत करत भाजायचं. एकदम फुलचा गॅस ठेवला तर करपून जाईल, त्याच्यामुळे बारीक करायचा मोठा करायचा गॅस आणि भाजून घ्यायचं. तर पीठ चांगलं भाजत आले आपलं, एकदम लाल भाजले आणि वास पण चांगला असा खमंग यायला लागलाय. तर आता पीठ मी काढून घेते, चांगलं भाजलेलं आहे. तर गॅस कमी बंद करते गॅस आणि मग काढून घेते.
गुठळ्या चांगल्या फोडून घेतल्यात त्याच्या अशा. तर गॅस बंद केला तरी असं थोडंसं हलवून घ्यायचं, कारण तवा तापलेला आहे तर पीठ खाली लागू शकतं, त्याच्यामुळे थोडं मिक्स करून घ्यायचं आणखीन थोडा वेळ, म्हणजे नाही का. तर आता ही पेस्ट बनवून घेते मी. तर वाटण हे सगळं तयार झालेलं आहे, आपलं पीठ पण भाजलेलं आहे. तर इकडं चिकन शिजलेलं, चांगलं शिजलं चिकन 4 शिट्ट्यामध्ये. तर हे चिकन मग चिकन पण नाही म्हणता येणार, गावरान कोंबडीसारखी आणि भारी टेस्ट लागते याची. तर मी आळणी चिकन भरपूर काढलं, कारण एवढं एका टायमिंगला संपणार नाही <laughs> त्याच्यामुळे जास्त आळणी काढून ठेवलं मी. तर कालवणाला आपल्याला आता फोडणी द्यायची, मस्त कडवायचं कालवण. तर तेल पण घेतलं टाकून चांगलं. तर तेल तापल्यावरती आपल्याला मसाला वाटलेला तो टाकायचा त्याच्यात. तर तेल चांगलं तापलेले, तर मी बघते तापले का हे करून. तर तेल चांगलं तापले गॅसवरती मोठ्या. आणि वाटण्याला पण आपल्याला काही जास्त भाजून नाही घ्यायचं, कारण ते भाजलेले मसाले आहेत सगळे. तर आता त्याच्यात टाकते मग ही आपल्या अद्रक लसणाची पेस्ट. कारण ते भाजलेले ना सगळं मसाले, त्याच्यामुळे भाजायची काही एवढी गरज नाही. फक्त थोडंसं ते गरम तेलामध्ये मिक्स करून घ्यायचं आपल्याला. थोडंसं मिक्स करून घेते, मोठाच आहे गॅस. तर हे चांगलं तेलामध्ये मिक्स करून घेतलं. आता आपल्याला मसाला टाकायचा त्याच्यात, मसाला काढते मी. तर आपला घरगुती मसालाच टाकणार आहे अगोदर. तर आमची भाजी तिखट असते, त्याच्यामुळं चांगले 2-2.5 चमचे मी मसाला टाकला आपला घरचा. थोडासा आणखीन टाकते. तर आता याच्यात आपल्याला धना पावडर टाकायची. धना पावडर, गोडा मसाला आणि चिकन मसाले, 3च मसाले टाकणार आहे. तर चिकन मसाला काय थोडाच टाकणार आहे. आता धना पावडर टाकली थोडीशी, 1 चमचा टाकले असेल मोठा चमचा, आणि एक छोटा चमचा गोडा मसाला टाकलाय. तर ते मिक्स करून घ्यायचं. आणि चिकन मसाला तर काय थोडासा टाकणार आहे, थोडं हे मिक्स करून घेते. गॅस कमी केला आहे. तर आता चिकनचा मसाला थोडासा टाकते त्याच्यात.
तर हे पण चांगलं मिक्स करून घ्यायचं आणि थोडीशी आळणी रशी टाकायची त्याच्यात, म्हणजे मसाले काय करपत नाहीत खाली आणि चांगले परतून पण निघतात. तर थोडीशी आळणी रशी टाकते त्यात, एखादी पळी टाकायची. तर ते पण चांगलं मिक्स करून घ्यायचं, कारण टेस्ट पण वेगळीच येते मसाल्यामध्ये. आळणी रशी टाकली ना आपण परतताना तर टेस्ट वेगळीच येते. तर चांगलं परतून घ्यायचं याला. तर परतून झालं आता याच्यात आपल्याला चिकन टाकायचं आहे. तर मी तसंच ओतते कुकरमधून. आणि जेवढं आपल्याला रशी करायची तेवढं पाणी वाढवून घ्यायचं. तर आता आपल्याला बाजरीचं पीठ आहे ते मिक्स करून टाकलं ह्याच्यात पाण्यात टाकलं मिक्स करून मी. आणि एकदम भारी झाले कालवण. तर थोडंसं मीठ कमी होतं तर मीठ पण टाकलं मी चवीनुसार परत. तर आपलं कालवण झालेलं आहे चांगलं. तर आपल्या कोंबड्याच्या कालवणाची रेसिपी कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा आणि आपले व्हिडिओ कसे वाटतात ते पण कमेंट करून सांगा. तर एकदम भारी झाले कालवण. तर असंच भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. सर्वांना बाय.